शाळेत जाण्याच्या वयात उभारली कंपनी, टर्नओव्हर आहे तब्बल 100 कोटी रुपये. ऐका या लहान मुलाची प्रेरणादायी कहाणी. मुलं ज्या वयात खेळतात, बागडतात आणि शाळेत जातात त्याच वयात मुंबईत राहणाऱ्या एका मुलाने तब्बल 100 कोटी रुपयांची कंपनी उभी केली आहे. 18 वर्षीय मुलाच्या या कंपनीत 200हून अधिक लोक काम करत आहेत. आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी घडत असतात ज्या खूपच सामान्य असतात. मात्र त्यातही दूरदृष्टी असणारी व्यक्ती असं काही शोधतात ज्यामुळे त्यांच्यासोबत शेकडो लोकांचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. असंच काहीसं असामान्य केलंय तिलक मेहता नावाच्या मुलानं. हा मुलगा इतर कुणी नसून पेपर एन पार्सल या 100 कोटींची उलाढाल करणाऱ्या कंपनीचा संस्थापक आहे. शाळेत जाण्याच्या वयात तिलकने ही कंपनी कशी उभारली हेच सांगणारा हा लेख. आज तिलक मेहताचं वय 18 वर्षाचं आहे. सन 2006मध्ये गुजरातमध्ये जन्मलेला तिलक पेपर एन पार्सल या कुरिअर कंपनीचा संस्थापक आहे. तिलकच्या कुटुंबाविषयी जाणून घ्यायचं झालं तर तिलकचे वडील विशाल मेहता एक लॉजिस्टिक कंपनीशी जोडले गेलेले आहेत. तिलकची आई काजल मेहता या गृहिणी आहेत. तसेच तिलकला एक बहीण देखील असून तिचं नाव तन्वी मेहता असं आहे. तिलक जेव्हा 13 वर्षांचा होता तेव्हा एके दिवशी वडिलांच्या थकव्यामुळे त्याला व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवण्याची कल्पना सुचली. तिलक त्याच्या वडिलांना ऑफिसहून घरी परतल्यानंतर जेव्हाही स्टेशनरीचं सामान आणायला सांगायचा तेव्हा त्याला खूप वाईट वाटायचं. वडिलांचा थकवा पाहून तो सतत त्यांना हे सांगू शकत नव्हता की त्याला शाळेसाठी स्टेशनरी हवी आहे. एकदा असं झालं की तिलक त्याच्या काकांकडे सुट्ट्यांसाठी गेला होता. त्यावेळी घरी परतताना तो त्याची पुस्तकं त्यांच्या घरी विसरला. मात्र काही दिवसांनी परीक्षा सुरू होणार होत्या, त्यामुळे तिलक मेहताला ती पुस्तकं हवी होती. जेव्हा त्यांनी कुरिअर एजन्सीशी संपर्क साधला तेव्हा समजलं की पुस्तक कुरिअर करण्यासाठी पुस्तकांच्या किमतीपेक्षा जास्त रुपये खर्च होतात. एवढंच नाही तर इतके सारं करून देखील त्याचं पुस्तक एका दिवसात पोहोचेल याची खात्री नाही. इथेच तिलकच्या डोक्यात व्यवसायाच्या कल्पनेने जन्म घेतला. तिलक मेहताने त्याच्या वडिलांसोबत आपल्या व्यवसायाच्या योजनेविषयी चर्चा केली आणि त्यांनी कुरिअर सर्व्हिस सुरू करण्याची संपूर्ण योजना आखली. वडिलांनी तिलकला पेपर पार्सल सुरू करण्यासाठी फंडिंग केलं. त्यानंतर त्याची भेट बँक अधिकारी घनश्याम पारीख यांच्याशी घालून दिली, ज्यांनी तिलकच्या व्यवसायामध्ये गुंतवणूक केली. तिलक मेहताच्या व्यवसायाची कल्पना ऐकून पारीख यांनी बँकेची नोकरी सोडून थेट पेपर अँड पार्सल व्यवसाय जॉईन केला. दोघांनी मिळून 2018मध्ये paper and parcel courier service सुरू केले. तिलकने आपल्या कंपनीचं नाव पेपर अँड पार्सल ठेवलं आणि घनश्याम यांना कंपनीचा CEO बनवलं. 100 कोटींची उलाढाल करणाऱ्या कंपनीत आज घडीला 200हून अधिक लोक काम करतात. तसेच तिलक मेहता देशातील सर्वात युवा उद्योजक बनला आहे. तिलकची कंपनी काय काम करते? तिलकची कंपनी ही एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे जी शिपिंग आणि लॉजिस्टिक संबंधित सेवा देते. ही कंपनी प्रत्येक प्रकारची गरजेची वस्तू, दैनंदिन आयुष्यातील वापरली जाणारी गोष्ट डिलिव्हर करते. तिलकची कंपनी आपल्या मोबाईल ॲपमार्फत लोकांना डोअरस्टेप सेवा देते. कंपनीत 200हून अधिक कर्मचारी तर आहेतच, शिवाय 300हून जास्त मुंबईचे डबेवालेही कंपनीशी जोडले गेले आहेत. या कर्मचाऱ्यांमार्फत कंपनी दरवर्षी हजारो पार्सल डिलिव्हर करते. यासाठी कंपनी 40 ते 180 रुपये आकारते.
सन 2018मध्ये सुरू झालेल्या तिलकच्या कंपनीने 6 वर्षाच्या कालावधीत यशाचं शिखर गाठलं आहे. अशा प्रकारे 18 वर्षांच्या वयात एवढी मोठी कंपनी उभी केल्यामुळे तिलकला सर्वात यशस्वी उद्योजकाचा दर्जा मिळाला आहे.